म्हणजे इथं शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, आपण सगळ्यांनी त्यांना असणारं वंदन केलं. पण जे जे शिवाजी महाराजाला म्हणतात की आमचे आहेत, ते फक्त दोनच घोषणा देतात आणि थांबतात, जय शिवानी जय भवानी. आता मी त्यांना म्हटलं, अरे बाबा, ही या घोषणेचा मालक सुद्धा मीच आहे म्हटलं. तुम्ही टाळ्या का वाजवल्यात मला सांगा? काय माहिती आहे तुम्हाला, मला सांगा तर खरं. नाही तर तुम्ही आणि रामदास आठवले मधला फरक काय? तोही उचलतो जीभ लावतो टाळ्या, देतो एक कविता करून. अबे ते सोड, जोड्यान मारायचं कशासाठी? सोडायचं सोडायचं संपलं. काय माहिती मला सांगा तर खरं तुम्हाला. जेव्हा ही म्हणतो की जय भवानी जय शिवानी ही माझ्या मालकीची आहे, ज्यावेळेस मी म्हणतो त्यावेळेस तुम्हाला काय माहिती? आम्ही फक्त महाडच्या सत्याग्रहाची चर्चा करतो, बाबासाहेब कसं पाणी प्यायला तेवढे असताना चर्चा करतो. पण त्यावेळेचं संघटन कुठलं होतं, त्या संघटनाचं असणारं ब्रीद वाक्य काय होतं हे आम्हाला माहिती आहे का? कोणाला माहिती आहे? हात वरती करा. कोणाला माहित असेल तर हात वरती करा ना. लय लेखक लय विद्वान झालेत आपल्यामध्ये. महाडच्या पहिल्या सत्याग्रहाच्या लेटर हेड जे बाबासाहेबांचं आहे त्या लेटर हेडवरती असणारी शिवाजी महाराजांचा असणारा फोटो आहे आणि त्याच्यावरती जय भवानी जय शिवाजी लिहिलेला आहे. ते त्या काळातलं होतं, नंतर त्यांनी सोडून दिलं. आता कारण काय असतील ती शोधा. पण त्या रयतेचं राज्य आपण ज्यावेळेस म्हणतो, महाराजांचं रयतेचं राज्य, त्यावेळेस रयतेचं राज्य काय?
ते हे जय भवानी जय शिवाजीवाले असणारे सांगणार नाहीत, कारण का त्यांना माहिती आहे की ते जर पुढचं सांगायला गेले तर महाराजांनी असणाऱ्या सरदारक्या, इनामदाऱ्या आणि जागीरदाऱ्या पहिल्यांदा संपवल्या. काय संपवलं? काय संपवलं? जागीरदार काय होते माहिती आहे का? इनामदार कोण होते माहिती आहे का? काय आम्हाला इतिहास माहित नाही, काही नाही. महाराजाचं नाव घ्यायचं, मोकळं व्हायचं आपलं. ही आजची जी रेव्हेन्यूची पद्धत आहे, आजची जी रेव्हेन्यूची जी पद्धत आहे, ही रेव्हेन्यूची पद्धत महाराजांनी उभी केली महाराष्ट्रामध्ये, म्हणजे त्या काळच्या त्यांच्या राज्यामध्ये. आणि वसूल करण्यासाठी जी जुनी परंपरा होती, सरदार नेमल्या जात होते, जागीरदार नेमल्या जात होते, इनामदार नेमल्या जात होते, कुलकर्णी नेमल्या जात होते आणि त्यांच्या मार्फत जो वसूल केला जात होता, ही सगळी घराणी त्यांनी संपवली. सगळ्यांना सर्वसामान केलं आणि सगळ्यांना सर्वसमान करून आज जसा आपल्याला तलाठी दिसतोय, आज जसा आपल्याला असणारा या ठिकाणी तहसीलदार दिसतोय, असे अधिकारी उपस्थित केले, नेमले आणि त्या अधिकारामार्फत शेतसारा गोळा करायला सुरुवात केला. हे आपण लक्षात घ्या. आजची ही जी रेव्हेन्यूची देण आहे ही महाराजांची देण आहे. सेनेवाले ते असताना बोलणार नाहीत, का का त्यांना माहिती आहे की त्यांना असणाऱ्या मग प्रस्थापित सरदार आणि इनामदार जे आमदार खासदारीच्या निमित्तानं झाले त्याच्या विरोधात बोलावं लागेल.